या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राधानगरी तालुक्यातील कुकडुवाडी येथील शेतकरी त्याच्या कुंभारवाडीच्या भात शेतामध्ये पहाटे राखण करण्यासाठी गेला असता गव्यानं मागून हल्ला केल्यानं तो गंभीर जखमी झाला आहे. सध्या त्यांच्यावर ग्रामीण रुग्णालय राधानगरी इथं उपचार सुरू आहेत.
राधानगरी तालुक्यातील कुंभारवाडी इथल्या कोंड्याचा नाळवा या शेतामध्ये राखण करण्यासाठी गेला असताना कुकुडवाडी येथील शेतकरी नामदेव सोडू शिंदे यांच्यावर गव्यानं हल्ला केला. त्यामध्ये त्यांच्या पायाला आणि पाठीला दुखापत झाली. वन विभागाच्या रेस्क्यू टीमसह वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. यामध्ये वनपाल संजय भाट, वनरक्षक जितेंद्र साबळे, वनकर्मचारी आणि रेस्क्यू टीमचा सहभाग होता. TV next मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
नाव निलेश नामदेव शिंदे, कुकुरवाडी कुंभारवाडी क्षेत्र असून पप्पा सकाळी वैरणी शेतात रखवालीसाठी, भात रखवालीसाठी गेले होते आणि गव्याचा हल्ला, गहू शेतात भात खाऊन जंगलात उभारलेला होता, परंतु शेतात बांधा उभारलेला असल्यामुळे कुत्र्या त्यांच्या अंगावर भुकल्यामुळे ते गव्हाने पप्पा कुत्रं का भुकतो बघण्यासाठी पाठीमागे बघायले तर गहू पाठीमागून येऊन पुढे धडाक मारली व पप्पा खाली शेता बांधावर पडले व नंतर खाली पप्पांच्या पायावर पाय देऊन गहू पुढे गेला आणि पप्पांना आता आम्ही ग्रामीण रुग्णालय, राधानगरी ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट केलेले आहे.
वन विभागाचं कोण आलं होतं तिथं शेतावर?
वन विभागाचे <clears throat> Sable साहेब आले होते. त्यांनी आता पंचनामा वगैरे करून ठिकाणं आलेले आहेत.